Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या कडक निर्देशानुसार जिल्ह्यात बेकायदेशीर कारवायांविरुद्ध सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत अकोट ग्रामीण पोलिसांना मोठं यश मिळालंय. 26 जुलै 2025 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरनं अकोट बोर्डी रोडवरील एका जुगार अड्ड्यावर छापा टाकण्यात आला. त्यातून सात जणांना अटक करण्यात आली आहे. 3,24,560 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अकोट ग्रामीण पोलिसांना अब्दुल सलीम अब्दुल जलील यांच्या शेताजवळील झोपडीत काही लोक मोठ्या प्रमाणात जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीवर तात्काळ कारवाई करत अकोट ग्रामीण पोलिसांच्या पथकाने दोन पंचांसह घटनास्थळी छापा टाकला असता छापादरम्यान पोलिसांनी सात जणांना जुगार खेळताना रंगेहात पकडले. यामध्ये अक्रम शेख अक्रम शेख मुस्तफा वय 46, इफ्तिखार प्लॉट अकोट, अंदार अली खुर्शीद अली वय 50 वर्ष, तहपुरा अकोट, समीर खान शेरखान वय 35, खतीबपुरा अकोट, मोहम्मद सलीम मोहम्मद अकबर वय 33, टेकडीपुरा अकोट, शेख अयूब शेख सत्तार वय 42, गाजी प्लॉट अकोट, मोहम्मद अकील मोहम्मद मुजेदार वय 40, बडा अलावा अकोट आणि फिरोज अली जमीर अली वय 41, गाजी प्लॉट अकोट यांचा समावेश आहे. अटक केलेल्या आरोपींकडनं एकूण 35,606 रुपये रोख, सहा मोबाईल फोन 71,000 रुपये किमतीचे आणि चार मोटरसायकली 2,50,000 रुपये किमतीचे जप्त करण्यात आले आहेत. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत 3,24,560 रुपये आहे. ही यशस्वी कारवाई अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे, police head constable Umesh Solanke, police head constable Harish Sonawane, तसेच शिवकुमार तोमर, वासुदेव ठोसरे, राजेश मलेकर आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील यांचा समावेश या पथकात होता. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जफर खान, अकोट तालुका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.